<chuckles> अरे अ, बाबांना अ, शेवट शेवटच्या स्टेजमध्ये कॅन्सर डिटेक्ट झाला होता आणि अ, तेव्हा म्हणजे डॉक्टरांनी आम्हाला येऊन सांगितलं की आता हे काही सहा महिन्याचीच सोबती आहेत. तर तेव्हा अ, पायाखालची जमीन सरकणं काय असतं हे मी तेव्हा अनुभवलं होतं पहिल्यांदा. आणि अ, अ, तेव्हा मी बाबांना मी जाऊन मिठी मारली होती की मला कळलं होतं आणि त्या मिठीमध्ये बाबांना कदाचित कळलं की डॉक्टर काय बोलले असतील. खूप हुमसून हुमसून रडले होते मी बाबांना धरून आणि अ, तेव्हा बाबांनी मला डोक्यावर हात ठेवून समजावलं होतं की आता म्हणजे आता तू मोठी हो. कारण तोपर्यंत मी इतकी बालिश वाग वागायचे आणि बाबा आहेत ना, बाबा सगळं बघून घेतील. ते जे होतं तो म्हणजे तो एक मोठं होण्याचा क्षण होता माझ्यासाठी की आता मी काही काळांत सोबती आहे. हे काही न बोलता झालं बरं, केवळ डोळ्यांनीच झालं. पण ती डोळ्यांची मिठी मला अजून आठवते.